नमस्कार मंडळी, shreeswamisamarth. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय महत्त्वाचा प्रभावी उपाय सांगणार आहे. हा उपाय जो आहे तर आपल्याला तो आजपासूनच चालू करायचा आहे. दिव्याखाली आपल्याला अशी एक वस्तू ही ठेवायची आहे. यामुळे आपल्या घरामध्ये कधीही धनधान्य, संपत्ती, पैसा हा कमी पडत नाही. आणि सोबतच हा उपाय जर आपण केला तर नक्कीच सात पिढ्यांचं दारिद्र्य आणि गरिबी ही नष्ट होईल. असा हा एक उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचे नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, दिव्याला आपल्या वास्तुशास्त्रामध्ये अतिशय महत्त्व दिलं जातं. कोणत्याही शुभ कार्याची सुरुवात ही दिवा प्रज्वलित केल्यानंतरच केली जाते. बघा, दिवा हा स्वतः प्रकाशित होऊन दुसऱ्याला प्रकाशित करणारा दिवा आपल्या तेजाने एकटेपणाची, असहाय्यतेची, भीतीची जाणीव दूर करून मन प्रसन्न सोबतच उत्साहित करत असतो. आणि ह्याच दिव्याला शुभ शकुनाचं प्रतीकसुद्धा मानलं जातं. आणि सोबतच दिवा हे तेजाचे, ज्ञानाचे आणि प्रकाशाचे सुद्धा प्रतीक मानलं जातं. ज्योतिषशास्त्राप्रमाणे दिव्याला सकारात्मकतेचे प्रतीक आणि दारिद्र्य दूर करण्याचे साधनसुद्धा मानण्यात आलेले आहेत. आणि म्हणूनच दररोज घरामध्ये दिवा लावल्याने शुभ मानलं जातं. घरातील दिवे जेव्हा लावले जातात तेव्हा घरामध्ये सकारात्मक ऊर्जा ही निर्माण होत असते आणि घरातले दोष, नकारात्मक ऊर्जा ही नष्ट होत असते. आणि बघा, बऱ्याच महिलांना अशी सवय असते की ते आपल्या देवघरामध्ये किंवा तुळशीसमोर कधीही दिवा लावत नाही. परंतु घरातली जी महिला असते ती घरातली लक्ष्मी असते आणि नेहमी अशा लक्ष्मीने आपल्या घरामध्ये, आपल्या देवघरासमोर, आपल्या तुळशीसमोर आवर्जून दिवा हा लावावा. कारण दिवा लावल्याने घरामध्ये लक्ष्मीही आकर्षित होत असते आणि ती लक्ष्मी आपल्या घरामध्ये स्थिर असते. बघा, बऱ्याच वेळा असं असतं की महिला दिवसभर घरातच राहतात आणि नेमकी सायंकाळी दिवे लागण्याची वेळ झाली की घराच्या बाहेर घर बंद करून जात असतात, घरामध्ये काळोख असतो. ही चूक जी आहेत ना ती अजिबात घरातल्या महिलांनी करू नका. जी घरामध्ये लक्ष्मी येण्याची वेळ असते सायंकाळी, त्यावेळेला आपलं घर हे उघडं पाहिजे, घरामध्ये प्रकाश पाहिजे, जेणेकरून आपल्या घरामध्ये लक्ष्मीही येईल आणि ती नेहमी स्थिर राहील. सोबतच संध्याकाळी आपल्या देवघरासमोर दिवा हा लावल्याने सुद्धा आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी, ऐश्वर ही कायम टिकून राहते.
आणि बघा, आज हा जो उपाय मी तुम्हाला सांगणार आहे ना, हा उपाय आपल्याला आपल्या देवघरामध्ये आपण जो दिवा लावतो त्या दिव्यापाशीच आपल्याला हा उपाय करायचा आहे. मग हा तुम्ही उपाय करण्यासाठी तुम्ही तुमच्या देवघरामध्ये जो पण दिवा लावतात, मग तो मातीचा असेल किंवा कणकेचा लावत असेल किंवा चांदीचा असेल, स्टीलचा असेल, पितळेचा असेल किंवा चांदीचा असेल, सोन्याचा असेल, कोणताही दिवा असला तरीसुद्धा चालेल. सोबतच हा उपाय करण्यासाठी तुम्हाला कोणताही विशिष्ट दिवस निवडण्याची गरज नाही. कोणत्याही दिवशी तुम्ही हा उपाय करू शकतात. सकाळी केला किंवा संध्याकाळी केला तरीसुद्धा चालेल. तर बघा, तुम्हाला काय करायचे आहे, हा उपाय करण्यासाठी तुम्हाला सप्तधान्य लागणार आहे. सप्तधान्य म्हणजे काय, तर सात प्रकारचं धान्य जे असतं ना ते आपल्याला घ्यायचं आहे. अगदी थोडं थोडं घ्यायचं आहे. मग सप्तधान्यामध्ये तुम्ही बघा गहू घेऊ शकतात, ज्वारी घेऊ शकतात, बाजरी घेऊ शकतात, तांदूळ घेऊ शकतात, चण्याची डाळ घेऊ शकतात, त्याचबरोबर उडदाची डाळ तुम्ही घेऊ शकतात किंवा मसुराची डाळ तुम्ही घेऊ शकतात किंवा जे तांदळामध्ये आणि गव्हामध्ये जे सातू असतात तर ते सुद्धा तुम्ही घेऊ शकतात. असं सात प्रकारचं धान्य तुम्हाला हे एका प्लेटमध्ये घ्यायचं आहे. आणि प्लेटमध्ये घेतल्यानंतरनं आपण देवघरामध्ये जो दिवा लावतो तर तो दिवा आपल्याला त्या धान्यावरती ठेवून आपल्या देवघरासमोर लावायचा आहे. तसं बघितलं तर हा दिवा आपण जेव्हा आपल्या देवघरामध्ये किंवा कुठेही जेव्हा आपण दिवा लावतो ना, जसे की आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती किंवा तुळशीपाशी, दिव्याला कधीही आसन द्यायचं असतं. बिना आसनचा जो दिवा आहे ना तो कधीही लावायचा नाही. बघा, जेव्हा आपण देवांना प्रसन्न करण्यासाठी दिवा लावतो आणि दिवा हा जर जमिनीवरती ठेवला, आपण जी सेवा करतो ना ती धरणी मातेला समर्पित होत असते. यामुळे जो दिवा असतो ना तो कधीही आपल्याला एखाद्या प्लेटमध्ये किंवा एखाद्या फुलाचं आसन किंवा एखादं कापड जे असतं ना त्यावरती हा दिवा ठेवायचा असतो. चुकूनही दिवा हा कधी जमिनीवरती ठेवायचा नसतो. बघा, यानंतर ना हा दिवा आपल्या धान्यावरती ठेवायचा आहे. मग तो तुम्ही कोणत्याही, तुम्ही आज व्हिडिओ पाहिला, आजच हा उपाय केला तरीसुद्धा चालेल. आता हा हे धान्य ठेवल्यानंतर ना हे बदलायचं कधी? बघा, बऱ्याच घरांमध्ये असं असतं की दररोज सकाळी पक्ष्यांना धान्य दिलं जातं, मग ते तांदूळ असेल किंवा बाजरी असेल. अशा वेळी जर तुमच्या घरामध्ये सुद्धा दररोज पक्ष्यांना धान्य तुम्ही टाकत असेल तर अशा वेळी काय करायचं, दररोज सकाळी ना तुम्हाला ते धान्य बदलायचं आहे, घ्यायचं आणि पक्ष्यांना टाकून द्यायचं, पुन्हा नवीन धान्य तुम्हाला दिव्याखाली ठेवायचं. तर अशा पद्धतीने हा उपाय तुम्हाला करायचा आहे. आता तुमच्याकडे पक्ष्यांना धान्य टाकत नाही तर मग तुम्हाला काय करायचं, कोणत्याही दिवशी तुम्ही या प्लेटमध्ये सप्तधान्य ठेवल्यानंतर ना असा दिवा तुम्हाला लावायला सुरुवात करायची आहे. आणि केल्यानंतर ना बघा, आपण आठवड्यातून किंवा दोन आठवड्यातून आपला दिवा हा स्वच्छ करतोच. तर जेव्हा तुम्ही दिवा स्वच्छ करायला घेतात त्यावेळी तुम्हाला काय करायचं आहे, यातलं धान्य काढून घ्यायचं आणि हे पक्ष्यांना किंवा गाईला खाऊ घालायचं. पुन्हा न जेव्हा आपण दिवा धुतल्यानंतर ना पुन्हा दिवा लावणार आहे त्यावेळी पुन्हा सप्तधान्य घ्यायचं आणि असं दिव्याखाली आपलं आसन देऊन नेहमी ठेवायचं आहे.
हे धान्य ठेवल्यामुळे होतं काय, आपल्या घरामध्ये कधीही धनधान्याची कमतरता भासत नाही, संपत्ती ऐश्वर हे कायम टिकून राहतं, घरामध्ये माता लक्ष्मी ही स्थिर राहते, आर्थिक समस्या आपल्या घरामध्ये येत नाही आणि घरामध्ये दारिद्र्य आणि गरिबी ही सुद्धा प्रवेश करत नाही. यामुळे आपल्याला हा उपाय जो आहे ना तो आपल्याला करायचा असतो. जेव्हा आपण देवांना प्रसन्न करण्यासाठी दिवा लावतो आणि त्या दिव्याखाली धान्य ठेवतो तेव्हा देवदेवता आपल्यावरती प्रसन्न होत असतात आणि आपल्या आयुष्यातल्या सर्व अडीअडचणी या दूर होत असतात. बघा, आता दिवा आपण जेव्हा देवघरासमोर लावतो, तुपाचा असेल किंवा तेलाचा असेल, जेव्हा आपण तुपाचा दिवा आपल्या देवघरासमोर लावतो ना त्यामध्ये कधीही लांब कापसाची वात लावत नाही. तुपाच्या दिव्यामध्ये नेहमी आपल्याला फुलवात लावायची असते आणि जो तेलाचा दिवा लावत असतो ना त्यामध्ये आपल्याला कापसाची वात लावायची असते. परंतु बघा, बऱ्याच वेळा बऱ्याच स्त्रिया अशा चुका करत असतात की जे लांब आपण कापसाची वात लावतो दिव्यामध्ये ती एकच वात लावतात, परंतु एक वात ही कधीही दिव्यामध्ये लावायची नसते. दोन वातींची वात एकत्र वळून घ्यायची असते आणि दुहेरी वात जी आहेत ना ती तेलाच्या दिव्यामध्ये लावायची असते. म्हणून आपल्याला नेहमी लक्षात ठेवायचं आहे, जेव्हा आपण तेलाचा दिवा लावतो त्यामध्ये लांब दुहेरी कापसाची वात लावायची आणि जेव्हा आपण शुद्ध गाईचा तुपाचा दिवा लावतो त्यावेळी आपल्याला फुलवात जी आहे ना ती लावायची आहे. आता बऱ्याच ताईंना माहीत नाही की फुलवात ही कशी असते. तुम्हाला मी स्क्रीनवरती दाखवलेली आहे, तर याला फुलवात म्हणतात आणि ही आपल्याला शुद्ध गाईच्या तुपामध्ये लावायची असते किंवा इतर तूप तुम्ही जे वापरता त्यामध्ये ती आपल्याला लावायची असते. बघा, करून पहा हा उपाय तुम्ही नक्कीच, त्याचा तुम्हाला फायदा हा दिसून येईल. घरामध्ये धनसंपत्ती ही कायम टिकून राहील, दारिद्र्य आणि गरिबी ही सुद्धा नष्ट होईल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि तुमचे काही प्रश्न असतील तर नक्कीच कमेंट्स करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.